मी Datta कादर खान का दिवाना. आज स्वातंत्र्य दिन आहे. सगळ्यात पहिले तुम्हाला स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. पण काही प्रश्न आहेत. अठ्याहत्तर वर्ष झाले म्हणतात स्वत स्वातंत्र्य होऊन, मग रस्त्यावर खड्डे का? अठ्याहत्तर वर्ष झाले स्वातंत्र्य होऊन, मग पाच किलो राशन अस्सी करोड जनतेले का? अठ्याहत्तर वर्ष झाले म्हणतात स्वातंत्र्य भेटून, मग बहिणीवर बलात्कार का? अठ्याहत्तर वर्ष झाले स्वातंत्र्य होऊन, तरीही गरीब गरीब का? अठ्याहत्तर वर्ष झाले स्वातंत्र्य भेटून, मग शेतकऱ्याच्या भाजीपाल्याले धान्याले भाव का नाही? मोदी साहेब लाल किल्ल्याहून बोलता बोलता बोलले की दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत आम्ही म्हणजे विकसित भारत करू म्हणतात. पण प्रश्न हा आहे मोदी साहेब की मी दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत जिवंत नाही राहिलो तर फायदा काय? मी नाही राहिलो तो वेगळा विषय, तुम्ही नाही राहिले तर त्याचा फायदा काय? आम्ही जिवंत असताना आमच्यासाठी काहीतरी करा ना. दोन हजार सत्तेचाळीस कोण पाहिलं? ह्या साऱ्या गोष्टीला एकच माणूस जिम्मेदार आहे, तो म्हणजे कार्यकर्ता. हा गुलाम आहे, गुलाम राहणार आणि गुलामच मरणार. बाप मेला तरी चालते, पण याचा नेता नाही मेला पाहिजे. सगळ्या पक्षाले भारताचा विकास पाहिजे, मग सगळे पक्ष एकत्र का नाही येत?